सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की श्री छत्रपती संभाजी महाराज की हर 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 हर
जय! जय! महादेव! महादेव! अगं आडवा आउट की.
तोरणा किल्ला पुण्याच्या नैऋत्येकडे बांधला गेला.
हे तोंड म्हणतात हे.
हा किल्ल्याचं महत्त्व घ्यायचं विशेष कारण म्हणजे ह्या किल्ल्यापासून स्वराज्याची स्थापना झाली. सगळ्यात पहिला म्हणजे स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांना वंदून आणि यांना स्मरण करून त्याची माहिती सांगायला सुरुवात करतो.
हा, आता लागते वाऱ्यान.
आता ह्या किल्ल्याचा इतिहास सांगायचं झालं तर हा किल्ला 12व्या ते 13व्या शतकात ह्याची बांधणी झाली. हा शालिहार राजवटीत बांधला गेला आहे. किल्ल्याची पुढची माहिती सांगायला झाली म्हणलं तर हा किल्ला जवळजवळ 1630 पर्यंत ते 1646 पर्यंत जोपर्यंत शिवाजी महाराजांनी जिंकला नाही तोपर्यंत ह्या किल्ल्यानं बरेच रणसंग्राम बघितले, बरीच युद्ध बघितली, बरेच कला म्हणजे बऱ्याच राजे राजवाडे म्हणजे सगळ्या सगळ्या गोष्टी बघितल्या त्यांनी. आणि ह्या किल्ल्यानं भरपूर म्हणजे जसं आपण म्हणतो की चार माणसं उन्हाळा पावसाळा या सगळ्या गोष्टी बघितल्या आहेत, तसं ह्या किल्ल्यानं सुद्धा ह्या बघितल्या. ह्या किल्ल्याची जेव्हा 1645ला ज्यावेळी शिवाजी महाराज पुण्यात वास्तव्याला होते, राजमाता जिजाऊ ते का होते तर आपले विजापूरची गादी आदिलशाही तिथे शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे हे तिथं त्यांच्या जहागीर होते. म्हणजे काय होतं थोडक्यात त्यांच्याकडं एक सरदार होते तिथे आणि त्यांची जहागीर ही पुण्यात होती. ते पुण्यात त्यांना वतन होते. पुण्यात कुठलं तर इंदापूर, परत इंदापूर, चाकण हे त्यांच्याकडे भाग, सुपे आणि पुणे हे असे त्यांच्याकडे जहागीर होती. ह्यावेळी म्हणजे बालक्रीडा आपण करतो ना, वयाच्या त्यांच्या 15व्या त्यांचा चालू होतं एक 1645 साली. ज्यावेळी त्यांची ती साल त्या साली जेव्हा त्यांची म्हणजे आपण ज्या वयात बालक्रीडा करतोय त्या वयात ते तसेच बालक्रीडा वगैरे करत होते. परंतु फरक इतकाच की जिजाऊ मातांच्या संस्कारांनी त्यांच्या ज्या बालक्रीडा होत्या त्या आपल्यापेक्षा विभिन्न होत्या, त्यांना ते वेगळे पण ते दिसत होते. थोडक्यात काय तर की त्यांच्यावरचे जे संस्कार होते ते पूर्णपणे वेगळे होते. महाराष्ट्रात त्यावेळी 1645 पर्यंतच्या ज्या सत्ता होत्या त्या कुठल्या होत्या? गोव्याचे पोर्तुगीज इकडचे निजाम असतील दिल्लीचे, कर्नाटकचे इकडचे आदिलशाही असेल, तर ह्या सगळ्यांची सत्ता त्यावेळी की जे महाराष्ट्रात किंवा दिल्ली त्यांचे ते सिद्धी जोड हे सगळे असते. त्यांच्या सत्ता एवढ्या काबीज होत्या की त्यावेळी यांच्यात एवढं हे होतं ना की म्हणजे बाकीच्या कुणाला पुढे काढायला सुद्धा त्यावेळी कुणाची ताकद नव्हती किंवा कुणाची खिशात नव्हती. अशा वेळेस की स्वतःचं राज्य असावं आणि ते स्वराज्य असावं आणि तिथं आपल्या माय भगिनींना इज्जत असावी, त्या माय भगिनी स्वतःचं रामराज्य असावं, हे जे विचार पेरले, जे पेरले ते राम जिजाऊ मातांनी शिवरायांच्या मनात पेरले. या विचारांवर चालण्याची जी पावलं होती ती उचलली पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी. पुण्याच्या नैऋत्येला असणारं रायरेश्वराचं मंदिर, त्या मंदिरात ह्या घटनेची सुरुवात झाली. वास्तविकरित्या जर खरं पाहायला गेलं तर जेव्हा शिवाजी महाराजांनी आणि शिवाजी महाराजांच्या सवंगड्यांनी, त्यातली दोन नावं घेतो ते म्हणजे थोडक्यात सांगायला दोन नावं घेतो ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, तानाजी मालुसरे आणि यसाजी कंक, आणि त्यांच्यासोबत जे त्यांचे मावळे सवंगडी होते त्या सगळ्यांनी मिळून रायरेश्वराच्या मंदिरात शिवलिंगावर आणि त्याचा अभिषेक करून जे सुरुवात केली, सुरुवात इतिहास किंवा पुस्तकात सुद्धा पाहायला मिळतो हा इतिहास. त्यामागे इथून सुरुवात झाली. आणि परंतु वाटतंय काय डायरेक्ट आपण तोरणा जिंकला, परंतु असं नाही. त्याच्या मागे शिवाजी महाराजांचा एक वर्षाचा अभ्यास होता. एक वर्ष पुण्याच्या आजूबाजूला प्रत्येक किल्ल्यावर शिवाजी महाराजांनी प्रत्येक किल्ल्यावर जाऊन म्हणजे तुम्ही आजूबाजूला म्हणजे क्रीडा थोडक्यात सांगायचं काय तरी लहान मुलं खेळतात वगैरे अशा पद्धतीनं जाऊन त्यांनी गुप्तपणे किल्ल्यांची माहिती घेतली. माहिती घेऊन किल्ल्यात किती सैनिक आहेत किंवा किती मावळे आहेत, किती किती आहे, तोफ गोळे किती आहे, प्रत्येक गोष्टीचा अभ्यास केला. कुठला किल्ला आपल्याला लगेच जिंकता येईल, म्हणजे विडा उचलला रायरेश्वराच्या मंदिरात, त्याची सुरुवात त्या पद्धतीने झाली. या पद्धतीने म्हणजे ती क्रीडा क्रीडा करतच त्या गोष्टी सुरुवात झाली. याची कल्पना जिजामातांना सुद्धा आलेली आणि जिजामातांना सुद्धा ह्या गोष्टीचा अभिमानच वाटला होता की आपण जे पेरले ते आता उगवायला सुरुवात झाली. ह्याच्या पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी ह्या गोष्टीचा अभ्यास केला, एक वर्ष युद्ध सराव केला, रणनीती, कूटनीती, राजनीती या सगळ्याचा अभ्यास करून ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला हा ठिकाण म्हणजे थोडक्यात काय तर तोरणा का केला, कारण तोरणा हा पुणे जिल्ह्यातील सगळ्यात उंच किल्ला आहे. याची उंची 1403 मीटर आहे आणि फुटात सांगायचं झालं तर 4603 फूट आहे. काही काही ठिकाणी 4604 फूट असा सुद्धा त्याचा उल्लेख आहे, परंतु गुगलवर जर सर्च केलं किंवा पुस्तकात 4603 फूट ही म्हणजे उंची फिक्स आहे सांगितलेली आहे. आणि तिथून पुढे हिची जर रुंदी सांगायचं झालं तर ही जी रुंदी त्या 3 चौरस किलोमीटर ही उंची किंवा ही रुंदी किंवा हे क्षेत्रफळ हे कुठेही लिखित नाही. हे एक शास्त्रज्ञांचा किंवा इतिहासकारांचा अंदाज आहे. बघितली गुगलवर बघितलं, हे 3 चौरस किलोमीटर हे एक अंदाज आहे, त्या अंदाजावरून त्यांनी सांगितलं. सुरुवात हा झाला इतिहास. आता जर ह्या गोष्टीची सुरुवात झाली इथून, पुण्यापासून 64 किलोमीटर अंतरावर असणारा तोरणा किल्ला. शिवरायांच्या सोबत सगळेच म्हणजे मावळे वगैरे त्यांनी येऊन समोरून येऊन तानाजी मालुसरे आणि बाजून वेढा घालून येसाजी कंक आणि शिवरायांनी यांनी मिळून हा किल्ला कमी मावळ्यांच्या ह्याच्यात रणनीती, कूटनीती आणि गनिमी काव्यानं हा किल्ला कमी ह्याच्यात जिंकून घेतला. का तो जिंकता का आला, तर कारण ह्या किल्ल्यावर तोफ गोळा कुठलाही त्यावेळी नव्हता. हा किल्ला त्यावेळी आदिलशाही.
आदिलशाहीत म्हणजे विजापूरच्या आदिलशाहीत होता हा किल्ला. आणि ह्याच्यावर निजामुद्दीन हा विजापूरचा अधिकारी होता, जो त्या किल्ल्याचा किल्लेदार होता. त्यानंतर मग त्यांचा असा थोडक्यात हाच काय होता की बाबा इथं पुण्यासारख्या ठिकाणी जिथं आजूबाजूला सगळे सुद्धा किल्ले आपलेच आहेत, त्या किल्ल्यासारख्या ठिकाणी किंवा ह्या किल्ल्यावर चढून आपल्या विरोधात कोण जाणार आहे दिशाच कोण करणार आणि जर तर मोठे मोठे त्या किल्ल्यावर त्या किल्ल्यावर लगेच टाकून त्या किल्ल्याला आपण बळकवू शकू, असा त्यांचा एक थोडक्यात भ्रम होता त्यावेळी. आणि त्यावेळीनुसार मग त्यावेळी ते तोफखाना ते कमी होता आणि हेच आपल्या शिवाजी महाराजांनी हेरलं आणि त्याच्यावर ह्या किल्ल्यावर आपल्याला चालू झालं. आणि हा किल्ला अगदी कमी कालावधीत, परंतु त्याच्यामागे एक वर्षाचा अभ्यास होता आणि त्या अभ्यासानं हा किल्ला सहजरित्या शिवाजी महाराजांनी स्वतःच्या ताब्यात घेतला. तिथून पुढे शिवाजी महाराजांनी ह्या किल्ल्याची डागडुजी म्हणजेच मंदिरे बांधणे किंवा ते तटबंदी जिथं जिथं कमी आहे तिथं भरणे म्हणा किंवा दार गोळा करणे किंवा ह्या गोष्टींच्याकडे लक्ष द्यायला शिवाजी महाराजांनी सुरुवात केली. त्याच वेळेला म्हणजे इतिहासकारांनी सांगितले की बाजी पासलकर किंवा म्हणजे बाजी पासलकर त्यांनी नवीन नियुक्त केले किल्लेदार म्हणून. मग बाकीचे सरनीस किंवा प्रभू किंवा ब्राह्मण म्हणून लेखणी या अशा गोष्टींची त्यांनी त्यावेळी नियुक्ती केली. म्हणजे आलेल्या बेटांचं किंवा इथं आता कमी कशाच्या तर त्यांनी त्यांच्या म्हणजे त्यांनी आता जी बाजी पासलकर आहे हे त्यांची म्हणजे इतिहासात नोंद आहे त्यांची, परंतु कोणी कोणी म्हणतं की बाजी पासलकर सुद्धा असू शकतात किंवा जिजामाता तरी विश्वस्त, थोडक्यात त्यांचं फिक्स्ड नाव नाही, परंतु आहेत ते शिवाजी. पण त्यांच्यानुसार तो किल्ला परत चालू केला. तेव्हा किल्ल्याचं बांधकाम पुन्हा चालू झालं. त्यावेळी किल्ल्याच्या बांधकामाच्या वेळी बुरुज एका बांधताना सोन्याच्या 4 घागरी गावल्या. त्या 4 घागरींचा बांधकामासाठी उपयोग केला. ती मोहरा बांधताना त्यांनी पूर्णपणे प्रामाणिकपणे शिवाजी महाराजांनी ताब्यात दिली. स्वामीनिष्ठा तिथे एकदा दिसून येते. आणि तिथून मग त्या शिवाजी महाराजांनी इथं सुद्धा बांधल्या. तिथून पुढील त्यांना जेव्हा राजगड जिंकला तेव्हा त्या राजगडाच्या दुरुस्तीसाठी सुद्धा त्या मोरांचा वापर केला गेला. टोटल खर्च याला 500 होऊन अधिक जास्त खर्च आलेला आहे. म्हणजे ह्या दरम्यान 500 होऊनपेक्षा जास्त ह्या तोरण्याच्या डागडुजीसाठी बाकी सगळ्या गोष्टी. आता सुरुवात तुम्हाला सांगतो ही झाली इतिहास ह्या तोरण्याचा. ह्या इतिहासाला म्हणजे भरपूर खरंच महत्व आहे ह्या किल्ल्याला, कारण हा किल्ला स्वराज्याची स्थापना आणि स्वराज्याची सुरुवात आहे. महाराष्ट्रात 400 पेक्षा जास्त किल्ला आहे, त्यातलं पैकी 350 पेक्षा जास्त शिवाजी महाराजांनी जिंकल्यात आणि त्यापैकी 110 शिवाजी महाराजांनी स्वतःच्या आयुष्यात बांधल्यात. त्यापैकी ह्या किल्ल्याला अग्रगण्य म्हणणार तर हा किल्ल्याची स्वराज्याची स्थापना झाली. त्याच्यामुळे ह्या किल्ल्याला खरंच विशेष महत्व आहे. म्हणून आम्ही हा किल्ला इथे ह्या बांधला आणि हे सादर केलं का, कारण हे हिंदवी स्वराज्य स्त्रीची इच्छा ही स्वराज्य जे शिवाजी महाराजांनी बोललेले त्या स्वराज्याची स्थापना ह्या तोरण्याने, तोरण्याचं तोरण बांधलं हे ह्या तोरण्यामुळे, त्या तोरण्यावरूनच स्वराज्याचं तोरण बांधलं. ह्या तोरण्याला ज्यावेळी जिंकला शिवाजी महाराजांनी तेव्हा त्या झुंजार बुरुजावर उभारून शिवाजी महाराजांनी एक म्हणजे स्वतःकडे ह्या गोष्टीला बघितलं आणि भव्य रूप या तोरण्याचं बघून एक शिवाजी महाराज बोलता बोलता बोलून गेली की किती मोठा प्रचंड गड आहे हा, प्रचंड गड आहे खरंच. त्यावेळीपासून ह्या गडाला प्रचंड गड म्हणून सुद्धा ओळखलं जाऊ लागलं. आणि ह्या अशाच बऱ्यापैकी तुम्हाला तर मी हे झाला इतिहास या गडाचा. आता तुम्हाला सांगतो मी भूगोल काय आहे, म्हणजे प्राकृतिक रचना काय. वेल्हे गाव आहे, अंतर 5 ते 6 किलोमीटर ह्या दरम्यान वेल्हे गाव आहे. वेल्हे गावापासून इथं पण आता सुद्धा जर तुम्ही गेलो तर गाडी वर जात नाही गडावर, जशी आपल्या पन्हाळ्याला जाते. त्यामुळं येताना पूर्णपणे आपल्याला चालत यायला लागतो. आल्यानंतर हे जे आपल्याला हे टर्न दिसतात किंवा हे जे आपल्याला वळणे आकार दिसतात त्याच्या मागे सुद्धा एक मोठी रणनीती आहे, जेणेकरून हत्ती किंवा मोठे मोठे ही जे हत्यार आहेत किंवा अवजड तोफा वगैरे त्याच्या दागण्यासाठी जर वर जर गडावर कोण चालून आलं किंवा गनिम आला तर त्यांना येणं इतकं शक्य नाही की का तर हे इथपर्यंत सेना घेऊन येतो तोपर्यंत पहिला लागतोय आपल्याला तर गनिमाला रोखण्यासाठी पहिला बुरुज आहे तो हनुमान बुरुज. हनुमान बुरुज म्हणजे हे हनुमान बुरुजाचं मागचं हे काय तर तिथे एक शिल्प आहे, त्याच्यावर हनुमानांची प्रतिकृती आहे. त्या हनुमानांच्या प्रतिकृतीमुळे कनी त्या बुरुजाला हनुमान बुरुज असं नाव पडलं. आणि आपल्या प्रत्येक किल्ल्यावर, शिवाजी महाराजांच्या प्रत्येक किल्ल्यावर हनुमानांचं प्रतिकृती रूप आहे का तर हनुमानांना आपण जसं महाभारतात झेंड्यावर हनुमानांचं होतं प्रतीक का तर ते रक्षक होते कुणाचे, अर्जुनाचे, सारथी म्हणून श्रीकृष्ण होते आणि वर रथी म्हणून हनुमानांचं चित्र होतं. तसं इथं प्रत्येक किल्ल्यावर हनुमानांना आपल्या ह्याच्यात रक्षक म्हणलं जातं आणि प्रत्येक किल्ल्यावर तुम्हाला हनुमानांचं हे दिसणार. जसं प्रत्येक गावात हनुमानाचं मंदिर आहे तसं प्रत्येक किल्ल्यावर हनुमानांचं एक प्रतिकृती किंवा हनुमानांचं नाव कुठं ना कुठं तुम्हाला वरून दिसणार. सर्व मावळे वगैरे तिथं मग ज्योतिप पेटवायला वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी तिथं होत्या. सगळ्या त्या हनुमान बुरुजावरनं येणारा प्रत्येक गनिम तिथं पहिला रोखला जात होता. आणि तिथून पुढे आला तर इथं पण येईपर्यंत ह्या बुरुजाला म्हणजे बिनी बुरुज, बिनी दरवाजा. बिनी दरवाजा म्हणजे काय तर अनेक वाटांना बिनी हा बोली भाषेतला शब्द आहे, स्थानिक शब्द. राजूर तालुका तोरणा किल्ला, त्या किल्ल्यापासल्या जे वेल्हे गाव आहे त्या वेल्हे गावापासल्या जवळ बिनी हे बोली भाषेतला एक नवा शब्द होता. बिनी म्हणजे ते काय तर संगम, थोडक्यात सांगायचं तर संगम किंवा एक उतार असं या त्याचा अर्थ होता. मग त्या बिनी दरवाजापासून इथून बरोबर एकदम एक अवघड किंवा महत्वाचा असा त्याचा अर्थ होता. कोटी बिनी त्याचा महत्वाचा असा अर्थ होता. मुख्य दरवाजा म्हणजे बिनी दरवाजा. बिनी दरवाजापासून सुरुवात होताना आपल्याला वर त्या बिनी दरवाजावर सगळी म्हणजे तुम्हाला तोफ वगैरे, परत तोफा, बाण, छरे ह्या सगळ्या गोष्टींचा एक थोडक्यात तिने साठा संग्रह करून ठेवण्यासारखी त्याच्यात जागा होती. सैनिकांना पहाऱ्यासाठी, सैनिकांना बसण्यासाठी, सगळ्यासाठी सैनिकांना तिथं जागा होती. गनिम चालून येईल त्यावेळी तिथून म्हणजे उकळतं तेल किंवा वरून बाण मारणे, छर मारणे ह्या तिथे बिनी दरवाजावर करता येत होत्या. बिनी दरवाजाला लाकडी तसेच लोखंडी दोन असा दरवाजा होता. तिथून पुढे वर आला तर गनिमाला वर येणं इतकं सोपं नव्हतं, पण जरी तो सुद्धा गनिम वर आला तर पुढे लागतो कोटी दरवाजा. कोटी दरवाजाची मुळात घडणच अशी आहे की जसं जर आपण पन्हाळ्याचा 3 दरवाजा बघितला तर पन्हाळ्याच्या 3 दरवाजावर आपण पूर्णपणे आसन मोडतो. का मोडतो तर त्याच्यामागे सुद्धा एक शिवाजी महाराजांची रणनीती होती.
की आपण म्हणजे एखाद्या लहान मुलाला चारायचं जर झालं तर जेवताना आपण ह्या बाजून चारतो, ह्या बाजून आपल्याला चारता येत नाही. त्या पद्धतीने तुम्हाला सांगायचं झालं तर आपण लढाई ज्यावेळी खेळतो त्यावेळी सुद्धा ह्या बाजून आपल्याला सैनिकांना मारता येते. म्हणजे ती एक थोडक्यात म्हणजे त्याच्यासाठी सुद्धा एक बारीक दृष्टिकोन होता शिवाजी महाराजांचा आणि त्यामुळे सुद्धा बराच मोठा फरक युद्धावर पडत होता, गनिमावर पडत होता. सगळे गनिम एकदम येऊ शकत नव्हते. ह्या जे बळ होतं किंवा ह्याच्यात जे ही घडण आहे अशी, त्या पद्धतीनं थोडे सैनिक आले होते आणि त्या आपल्या चार सैनिकांनी सुद्धा ते हँडल करू शकत जाऊ शकत होतं किंवा ते एक परिणामात हे होऊ शकत होतं. त्यामुळे ह्या पद्धतीने घराणी कोटी दरवाजा, कोटी दरवाजाचा अर्थच काय तर कोटी म्हणजे महत्वाचा दरवाजा असे त्याचा अर्थ आहे. आणि त्याच्यावर सुद्धा म्हणजे उपरचे तेल किंवा दारुगोळे किंवा प्रत्येक गोष्टीचे छरे किंवा बाण मारणे ह्या प्रत्येक गोष्टी त्याच्यावर होत्या. तिथून पुढे आल्यानंतर लगेचच त्याच्या बाजूला कोटी दरवाजाच्या बाजूला येते ते तोरणजाई देवीचं मंदिर. तोरणजाई देवी मंदिरला तोरणजाई देवी मंदिर सुद्धा म्हणतात, परंतु एकेका ठिकाणी काळजाई देवी मंदिर म्हणजे तिथं सुद्धा म्हणतात वळंजाई देवी मंदिर, वळंजाई देवी मंदिर सुद्धा म्हणतात. म्हणजे वळंजाई देवी मंदिर तिथं अस्तित्वात नाही, परंतु माणसं तिथली स्थानिक म्हणतात की तोरणजाई देवी म्हणजेच वळंजाई देवी, अशी त्यांना सुद्धा रक्षकच समजलं जाते. मग तोरणजाई देवीच्या मंदिरावरनं ह्या देव तोरण्याला नाव पडलं तोरणा. कोण तोरणा म्हणतंय, कोण तोरणगड म्हणतंय, कोण तोरणागड म्हणतंय आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणल्याप्रमाणे त्याला प्रचंडगड सुद्धा असं म्हणतात. तिथून पुढे हनुमान गडाचं मी तुम्हाला हनुमान दरवाजाचं तुम्हाला सांगितलं. तिथून पुढे येते ते तोरण, हे तोरणा तलाव तिथल्या आजूबाजूच्या कामासाठी किंवा ह्या कामासाठी इथले किंवा जो दोन माच्या लागतात आपल्याला, ही माची म्हणजे झुंजार माची तिथून ते तिथपर्यंत आणि ही माची म्हणजे बुदला माची, अशा ह्या दोन माची आहेत. माची म्हणजे काय तर चढणीला म्हणजे निसर्गाचा डोंगर असतो ना, त्या चढणीला तयार झालेला नैसर्गिकरित्या पठार आणि त्या पठाराला तटबंदी म्हणजे माची. अशा दोन माची आहेत, कुठली? बुदला आणि झुंजार. झुंजार माचीवरनं आपण ह्याच्यात कुठं कुठं आहे, ह्याच्यात मंदिर आहेत आपली तीन मंदिरं कुठली कुठली तर पहिलं मंदिर म्हणजे कोटी दरवाजापासलं हे जे तोरणजाई मंदिर, तिथून पुढे आलं ते मेंगाई मंदिर. मेंगाई मंदिर म्हणजे तिथलं स्थानिक मंदिर. मेंगाई मंदिरच्या पुढे गेल्यावर तोरणेश्वर महादेव मंदिर आणि महादेव मंदिराच्या बाजूलाच आहे ते तलाव, ते म्हणजे टाक. टाक म्हणजे काय तर सैनिकांसाठी केलेल्या पाण्याची सोय, म्हणजे पिण्याच्या पाण्याची असू दे किंवा खर्चाच्या पाण्याची असू दे, म्हणजे टाक किंवा त्याला टाके सुद्धा म्हणतात. आता आपण त्याला टाकी सुद्धा म्हणतो, म्हणजे त्या शब्दाचा अपभ्रंश होत जाऊन त्या गोष्टींचा शब्दात बदल झालाय. परंतु टाक, टाके किंवा आपण तलाव, तलाव हे झालं, परंतु इकडे झालं हे टाक म्हणतात त्याला. मग ह्याला टाकाला ह्या मेंगाई टाक असं म्हणून सुद्धा म्हणलं जाते. तिथून पुढे गेल्यानंतर आपण पुढे जाऊया. हे झुंजार माचीचा एक पॉईंट आहे. आता ह्याला झुंजार माची व्ह्यू पॉईंट असं सुद्धा म्हणलं जाते, परंतु ह्याला भे बुरुज असं म्हणतात. त्या भे बुरुजला दोन कथा आहेत. पहिली कथा म्हणजे भे बुरुज हे एक दंतकथा आहे थोडक्यात, की बाबा तिथली जी मावळे होते किंवा हे होते ते निवांत वेळेला किंवा निवांत ह्यावे असे स्वतःचे जे म्हणजे थोडक्यात आपण हे करतो ना त्या पद्धतीनं एखादा खाद्यपदार्थ किंवा काय असते ते सगळे मिळून खायचे, सोबत खायचे, मिश्र करून खायचे, म्हणून त्याला भेळ बुरुज असं म्हणतात.
बंद कर नकोस.
परंतु इतिहासकारांचं त्याच्यावर काय म्हणणं आहे, भेळ म्हणजे काय तर संगम, मिश्र.
सॉरी.
दोन कडा, दोन मुख्य कडा एका जागेला येऊन मिळाल्या किंवा त्यांचा संगम झालाय म्हणून त्याला भेळ बुरुज असं म्हणतात. ही झाली भेळ बुरुज. भेळ बुरुजापासूनच पुढं इकडून खालून वाट आहे ती, तेव्हा सुद्धा अभेद होती. आणि इथून पुढे येऊन म्हणजे तो हो पठार आपल्याला आता कमी जागेअभावी आपण असा दाखवलाय, परंतु तो पठारामध्ये हा भरपूर गॅप आहे आणि त्या गॅप मधून तुम्हाला सांगतो मी, म्हणजे पण डायरेक्ट खाली येणं सोपं नाही, त्याच्यामुळे ती तिकडून वाट आहे आणि त्या वाटेला इथून एक चोर वाट सुद्धा असल्यासारखी म्हणजे आहे ती, परंतु आता अस्तित्वात नाही. आणि त्यामुळे ती ही जी पूर्ण आहे ह्याला झुंजार माची असं सुद्धा म्हणलं जाते. झुंजार माचीवरून हे पुढे येतो हा किल्ला, ह्यो बुरुज म्हणजे झुंजार बुरुज. ह्या झुंजार बुरुजाचं वैशिष्ट्य असं की या झुंजार बुरुजाला प्रचंड मोठं एक इतिहास आहे. ह्या झुंजार बुरुजावरून आजपर्यंत कोणीही वर आलं नाही किंवा ह्याचा एक इतिहास वेगळा आहे की ह्या झुंजार बुरुजाला भेदणं शक्य नाही, तो अभेद्य आहे म्हणून तो झुंजार आहे असं शिवाजी महाराजांनी स्वतः ते नाव दिले की झुंजार बुरुज. त्या झुंजार बुरुजावरनं एक अजून एक असं की त्याची उंची खूप आहे आणि आजूबाजूचे जे किल्ले आहेत आपल्या इथं पहिला थोडक्यात सांगायचं तर 400 350 जे शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकलेले होते त्या प्रत्येक किल्ल्यावर आता जसं आपण सोशल मीडिया किंवा जे संदेश वाहन म्हणतोय तसा पहिला प्रकार नव्हता, परंतु संदेश वाहन म्हणून तवा कशाचा वापर केला जाता की एक ध्वनी, विशिष्ट ध्वनी करणे किंवा विशिष्ट प्रकारचे म्हणजे एक इमर्जन्सी संदेश असतोय अलर्टनेस, तो कशा प्रकारे केला जायचा तर एक विशिष्ट प्रकारचा जाळ करणे किंवा एक विशिष्ट प्रकारचा धूर करणे. तो ह्या झुंजार बुरुज आणि तिकडचा विशाळ कोट बुरुज ह्या दोन बुरुजांचा वापर ह्यासाठी खास करून व्हायचा. ह्या झुंजार बुरुजावरनं इकडे येणारा आग्नेयकडे येणारा जो राजगड होता तिकडे संदेश पुरवण्यासाठी, म्हणजे ह्या पद्धतीने ज्यांचे प्रत्येक ह्याच्या एरियात येणारा किंवा प्रत्येक रेंजमध्ये येणारा एक किल्ला होतं, त्या किल्ल्यां थ्रू पूर्ण 350 किल्ल्यांना एखादी गोष्ट किंवा एखादी घटना घडली तर ती पटकन समजली जायची अवघ्या काही तासात. ती कशामुळे तर ह्या एका त्यांच्या या कोड लँग्वेज होती, त्या कोड लँग्वेजमुळे किंवा त्यांच्या एक ध्वनी संदेश पसरवण्याची एक पद्धत होती त्या पद्धतीमुळे. त्याच्याच बाजूला ती टाक, टाक इथं सुद्धा टाक येते, ह्याला झुंजार टाक असं सुद्धा म्हणलं जाते. एक खोलगट जागा होती, त्या जागेला शिवाजी महाराजांनी नंतर एक व्यवस्थित विशिष्ट आकार देऊन तिथल्या तिथं पाण्याची सोय केली, ती म्हणजे झुंजार टाक. तिथूनच बाजूला एक गुप्त दरवाजा आहे. प्रत्येक किल्ल्याचा म्हणजे जसं संविधानाचा आत्मा आपण प्रस्तावनेला म्हणतोय तसं किल्ल्याचा आत्मा गुप्त दरवाजाला म्हणलं तरी सुद्धा काय हरकत नाही, कारण सगळ्यात मोठा जो एक ब्रह्मास्त्र असते थोडक्यात शेवटला की बाबा आपण जे याचा वापर करतोय की बाबा हा काय नाही झालं शेवटला हे आहे, तसं ह्या पद्धतीने ह्या गुप्त दरवाजाचा वापर प्रत्येक किल्ल्यावर एका राजासाठी एक थोडकं म्हणजे लाईफ लाईन म्हणलं तरी काय अडचण नाही. जसं करोडपतीमध्ये शेवटची लाईफ लाईन असते तशी लाईफ लाईन म्हणजे गुप्त दरवाजा. सैनिकांसाठी एक काय पडला तर तो गुप्त दरवाजा त्या उपयोगाला येत होता. हा गुप्त दरवाजा जसा प्रत्येक किल्ल्याला तसा ह्या तोरणा किल्ल्याला सुद्धा गुप्त दरवाजा होता आणि तो एक विशिष्ट पद्धतीने बनवला होता. त्या गुप्त दरवाजावर जे दरवाजा होता तो दगडी होता पूर्णपणे, आणि तो दगडी अशा पद्धतीने होता की तो सहसा सहसा म्हणजे जर बारकाईनं त्याच्यावर जर बघितलं नाही तर तो लक्षात येत नव्हता. त्या पद्धतीनं तो दरवाजा होता. तो तिथून बाहेर पडून खाली पूर्णपणे ईशान्येकडे जाणारा सिंहगडाला किंबहुना वेल्हे गावाला पूर्ण ह्या जंगलात जात होता आणि त्या जंगलातूनच ती पायवाटेने तो कुठेही म्हणजे गावाशी किंवा कुठल्याही इतर गावाशी संपर्क करायसाठी तो होता. परंतु एक प्राणावर आहुती देणं किंवा शेवटला ज्यावेळी आपल्या प्राणांवर संकट निर्माण होईल राजाच्या किंवा सैनिकांच्या किंवा इतर कोणाच्या, त्यावेळी तो एक सुरक्षित मार्ग किंवा अचानकपणे जर संदेश आपल्याला पाठवायचा असला, मदत मागवायची असली तर त्या गुप्त दरवाजाचा वापर केला जाईल. तिथून पुढे पुढे आल्यानंतर इकडं हा आहे टकमक बुरुज. टकमक बुरुज म्हणजे आता टकमक बुरुज तुम्हाला अजून 2-3 ठिकाणी आठवत, म्हणजे टकमक बुरुज म्हणजे आपला ह्याचा सुद्धा आहे, टकमक टोक म्हणलं जाते ज्याला रायगडावर आहे. तिथून एखादी शिक्षा वगैरे जर कुणी गद्दारी केली, फितुरी केली किंवा इतर कारणास्तव जर शिक्षा सुनवायची तर आपल्याला टकमक टोकावरून हे आपण ऐकलं असेल. म्हणून इथून इथला टकमक टोक सुद्धा तसंच आहे. म्हणजे एखाद्या वेळेस इथं सुद्धा जर काही चुकीचा प्रकार घडला, हे स्थानिकांनी तिथल्या सांगितलंय, कुठं नोंद आहे वगैरे असं आम्हाला तर सापडले नाही, पण तिथल्या स्थानिकांनी सांगतात की बाबा जर इथं सुद्धा जर काय चुकीचा प्रकार घडला किंवा चुकीच्या शिवाजी महाराजांच्या जर निदर्शनास काय चुकीचं आलं तर ते टकमक टोकावरून ह्या टकमक बुरुजावरून खाली टाकायचं. हा बुरुजाची उंची जवळजवळ 1000 फूट म्हणजे 1000 फूटपेक्षा जास्त उंच होती, म्हणजे जी उंची आहे ज्या जमिनीपासून त्याच्यावर तेवढ्या उंचावरून ती खाली फेकायची. हा टकमक बुरुज झाला. तिथून पुढे हा येतो, हा बरोबर मधी दरवाजा आहे, हा कोकण दरवाजा. ह्या बरोबर किल्ल्याच्या पश्चिमेकडे कोकण लागतोय. हे आपण किल्ला जो आपला आहे त्याच्यात एक चांगली अजून एक बाजू काय, जसे आता आपल्या इथं वाघापुरात देश आहे त्याच पद्धतीने तिथल्या सुद्धा देश आपण आहे असा किल्ला या ठिकाणी घेतला. त्या किल्ल्याच्या पश्चिमेला म्हणजे पश्चिमेला कोकण चालू होतं, त्या कोकणाच्या बाजूला हा दरवाजा आहे आणि कोकणाचा एक प्रवेशद्वार म्हणून त्याला ओळखलं जात होतं. म्हणजे कोकणाकडून येणारे व्यापारी, कोकणाकडून येणारे मावळे किंवा कोणीही असो, त्या कोकणाकडून येणारे ह्या थोडक्यात हा झुंजार माची होती, हा म्हणजे बाले किल्ला थोडक्यात म्हणायला हरकत नाही. ह्या कोकण दरवाजा म्हणून त्याला नाव पडलं कोकण दरवाजा. कोकण दरवाजाची सुद्धा तुम्ही जर हे बघितलं असेल, घटनावर बघितलं असेल तर ती अशी एक विशिष्ट पद्धतीने, जशी मी तुम्हाला मगाशी सांगितली त्या बिन्नी दरवाजाची, त्याच पद्धतीने त्यांनी ती ठेवलेली आहे. त्या कोकण दरवाजावर सुद्धा प्रत्येक गोष्ट होती, जेणेकरून म्हणजे जोपर्यंत आपण इकडे एखादी गोष्ट थांबून जर एखादा इकडून हमला झालाच कोकणाकडून किंवा सगळीकडून, तर इथपर्यंत बाले किल्ला तरी किमान शाबूत राहावा ह्या हिशोबाने त्यांनी पूर्णपणे तिथं दारुगोळ्याची व्यवस्था होती, तिथं उकळत्या तेलाची व्यवस्था होती, छरे, बाण, भाले, सगळ्या सगळ्या पूर्ण ती पूर्ण पूर्ण सगळी शस्त्रशास्त्र साठा तिथं होता पूर्णपणे. आणि सैनिकांचा सुद्धा फौजफाटा तिथं, म्हणजे अगदी पहारेकऱ्यांना झोपण्यासाठी सुद्धा व्यवस्था त्या कोकण दरवाजावर होती. तिथून पुढे आलो आपण तर हा आपण बघतो तो हत्तीमाळ बुरुज. हत्तीमाळ बुरुज म्हणजे काय? हत्ती म्हणजे हत्ती बलवान आणि माळ म्हणजे काय तर पठार. त्या हत्तीसारखा त्या पाठीचा त्याच्या त्या बुरुजाचा आकार आहे, आपण इथं दाखवू शकत नाही, परंतु हत्तीसारख्या पाठीचा बुरुजाचा आकार होता त्या, म्हणून त्याला हत्तीमाळ बुरुज असं म्हणलं जातं.
तिथून पुढे त्या हत्तीमा बुरुजाच्या पुढे पाहिलं, तिथून पुढे आपण जर आलो तर हा दरवाजा लागतो, हा लागतो आपल्याला भगत दरवाजा. भगत दरवाजा म्हणजे काय, तिथे एक पहिला विशिष्ट प्रकार म्हणतो, म्हणजे त्या मार्गानं ब्राह्मण किंवा भक्त मंडळी म्हणजे जर पूजा वगैरे करायची, पूजा अर्चना वगैरे करायची असेल तर त्यामध्ये हे स्थानिकांनी सांगितलेल्या ह्या गोष्टी आहेत की तिथून येणारे भक्त किंवा हे भक्तचा अपभ्रंश होऊन भगत, भगत दरवाजा म्हणजे भक्तांसाठी दरवाजा म्हणून तो भगत दरवाजा असा त्याचा अपभ्रंश होऊन झाला असावा असा एक इतिहासकारांचं म्हणणं आहे. म्हणून त्याला भगत दरवाजा असं म्हणतात. पुढचा उठतोय तो चिल्ला दरवाजा. चिल्ला म्हणजे उत्तरेकडील साम्राज्यावर किंवा उत्तरेकडील सगळ्या संपूर्ण पठारी भागावर किंवा दरी भागावर ह्यावर पूर्णपणे देखरेख ठेवायसाठी जो केला जातोय चिल्ला, हा सुद्धा त्यांचा स्थानिक भाषेतलाच एक लोकल शब्द आहे थोडक्यात सांगायला चिल्ला. मग त्याच्यावरून तो चिल्ला दरवाजा असा तिथं पडलेला आहे पूर्णपणे. ही झाली बुधलाची टेकडी बुधला, आणि हा झाले पूर्ण पठार, जो बुधलाची माची झाली. हा ही झाली पुढचा ह्यो झाला बुधला टाक. तसं जसं मी तुम्हाला वर सांगितलं त्या पद्धतीनं बुधला टाकातलं पाणी हे पाण्यासाठी म्हणजे पिण्यासाठी आणि इतरांच्या सोयीसाठी या सगळ्यासाठी वापरलं जातं. तो रडतोंडी बुरुज. त्या बुरुजाला एक विशिष्ट महत्व आहे, म्हणजे ह्या बुरुजाची एक आकृती अशी आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकायच्या आधीपासून या बुरुजाला एक महत्व, म्हणजे दंतकथा सांगायची झाली तर स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की तिथं बऱ्याच म्हणजे चुकीच्या वाईट जाईल किंवा चुकीचा आवाज ऐकलाय त्यात किंवा चुकीच्या जे खोच काय म्हणजे जे आपल्या छऱ्यासाठी किंवा तोफेंसाठी आहे ना, त्यासाठी ती एक अशी विशिष्ट प्रकार आहे ना की तिथून जे वाऱ्याचे जे वेग आहे ना उलटा येतो, तो वाऱ्याचा वेग त्या पद्धतीचा आवाज तयार करतोय.
आणि डोक्यात दगड.
ते जर पावसाचं वातावरण असलं आणि पाऊस जर पडत असला तर पावसाचा हवा सुद्धा जेव्हा सुटते त्यावेळी तिथला आवाज म्हणजे पूर्ण विशिष्ट येतात. जसं एखाद्या घनदाट जंगलात येत नाहीत का, त्या पद्धतीने ते विशिष्ट आवाज तयार करतं तिथल्या त्या दगडाच्या रचनेवरून. हे म्हणजे ह्याला याच्या मागे सायन्स आहे, ते पूर्णपणे असे ह्या पद्धतीने. आणि पावसाचे झरे सुद्धा ह्या पद्धतीने पडतात. ज्यावेळी पावसाचे झरे त्यातून पडत असतात तेव्हा रडल्यासारखा चेहरा दिसणारा त्या बुरुजावर दिसतोय, म्हणजे पूर्ण असा रडका चेहरा असा त्या बुरुजाचा वर्ण त्यात कोकण दरवाजावर जर बघितला तर तो रडका चेहरा दिसतोय त्यावरून, म्हणून त्या बुरुजाला रडतोंडी बुरुज असं म्हणलं जातं. पुढे आल्यानंतर आपल्याला आणखीन एक दरवाजा भेटतोय, तो म्हणजे वांजाई देवी दरवाजा. वांजाई देवी म्हणजेच काय, तर ह्या देवीला ह्या किल्ल्याचं रक्षक, जसं हनुमान किंवा बाकीच्या ह्या देव्यांना आपण म्हणलं तसंच त्यांचं म्हणणं काय की वांजाई, तोरणजाई देवी आणि वांजाई देवी हे एकच आहे. त्यांचं वांजाई देवीचं असं स्पेशली इथं कुठं मंदिर नाही आहे, आम्ही ते सुद्धा पाहिलं, मंदिर वगैरे काही नाही. फक्त काय करतात लोक किंवा मावळे ह्यांना आपले पहिले जे मावळे होते किंवा पहिले जे होते भरपूर श्रद्धावान होते, भाविक होते, भक्त होते. तुळजाभवानी किंवा ह्या ज्या आपल्या देव्या होत्या यांच्यावर त्यांचं म्हणजे अप्रतिम किंवा असीम असीम भक्ती होती.
ते प्रत्येक दगडात सुद्धा देव शोधायचे. त्या पद्धतीनं त्या अतिशयोक्तीनं त्यांनी त्या किल्ल्याला त्या जी त्यांची जी पुढं त्यांचा दरवाजा होता त्या दरवाजात सुद्धा त्यांच्या त्या देवीला पूजलं होतं. तिथं देव दीपज्योती होत्या, दीपज्योती लावायसाठी सुद्धा जागा होता. तिथं पूजेचे साहित्य, पूजा अर्चना आणि त्यांची एक थोडक्यात छोटीशी पूजा केलेली होती. रोज नित्यनियमाने जे तिथं कोण पहारेकरी असतील ते त्याची पूजा करत होते. त्यांचं असं मानणं होतं की बाबा ही देवी आमची ह्या बाजूने येणाऱ्या संकटांपासून रक्षा करते, त्या म्हणून त्या देवीचं नावात दरवाजाचं नाव होतं की वांजाई देवी दरवाजा. तिथून पुढे आल्यानंतर आपल्याला ही जे टाक दिसतोय तो शिवगंगा पाताळगंगा हा टाक ह्यात बुदला माचीवरचा एक टाक आहे जो पिण्याच्या पाण्यासाठी आणि खर्चासाठी वापरला जातो. पुढे आल्यानंतर आपण जर बघितलं तर एक चार टाकी तो सुद्धा त्यातला, म्हणजे 1, 2, 3 आणि 4 असे चार टाक आहेत आणि एक तलाव, तलाव म्हणजे तोरणा तलाव. आता ते तोरणा तलाव आपल्याला तिथं हनुमान बुरुजापाशी दिसतोय. तिथून पुढे आल्यानंतर चित्ता दरवाजा. चित्ता म्हणजे काय तर आपल्याला वाटेल की म्हणजे प्राण्यावरून किंवा ह्याच्यावरून नाव ठेवले, तर तसं नाही. ते चित्ता म्हणजे काय तर श्वेत किंवा पांढरं असं त्या पहिल्या ह्याच्यात परत प्रश्न उठतोय तो लोकलच्या भाषेचा किंवा बोली भाषेचा. चित्ता म्हणजे काय तर तिथल्या ती जी कमान होती किंवा ती जो दरवाजा होता तो पूर्णपणे केला कशानं तर पांढऱ्या आणि पांढऱ्या खडकाच्या दगडानं हा केला किल्ला. किल्ल्याचा तो पुढचा जो दरवाजा होता का त्यावेळी त्या तिथल्या चुनखडकानं आणि त्या पांढऱ्या दगडानं केला. मग तो पांढरा दगड आणि पांढरा जो इतर तुलने ह्यांच्या मान्या तुलनेत तो पांढरा झालेला होता, त्याच्यामुळे त्याला चित्ता चित्ता दरवाजा असं त्याला ओळखलं जाऊ लागलं. तो चित्ता दरवाजा पूर्णपणे इकडच्या पूर्ण ह्याच्या उत्तर पठारावर किंवा इकडच्या पूर्ण पठारावर तो निगराणी करण्यासाठी किंवा खालून आज एकानं अचानक जर जंगलामार्गे जायचं असलं तर त्या चित्ता दरवाजाचा उपयोग होईल. पुढे आल्यानंतर आपल्याला दिसतो तो घोडजीन टोक. त्या घोडजीन टोकला सुद्धा एक विशेष, जरी ते टोक दिसत असलं लहान तर त्या टोकाला सुद्धा भरपूर म्हणजे भरपूर एक खरं सांगायला तर स्वराज्याच्या स्थापनेचा विडा जेव्हा शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात उचलला तो तिथं सुरुवात झाली. परंतु खऱ्या अर्थात जेव्हा आपण प्रॅक्टिकली बघायला गेलो तर शिवाजी महाराज जेव्हा आपल्याला इथून आम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवला, शिवाजी महाराज ज्यावेळी फिरत फिरत नंतर सुद्धा येतात, म्हणजे डागडुजी चालू असते वगैरे वगैरे, आणि ज्यावेळी ह्या घोडजीन टोकावर येऊन ते उभा राहतात आणि समोरचा परिसर निहायला लागतात. अखंड हिरवगार परिसर, पूर्ण दर्या खोऱ्या डोंगर वस्ती सगळं असं म्हणजे डोंगर सगळीकडे दिसेल तिकडे पूर्णपणे सह्याद्री सगळ्या दिसायला लागतात. आणि त्यावेळी त्यांनी त्या घोडजीन टोकावर उभारून एक स्वतःला प्रतिज्ञा केली की आता थांबायचं नाही, आता थांबायचं ते स्वराज्याचा विडा उचलून विडा उचललाय, आता स्वराज्य पूर्ण तडीस, हा विचार पूर्ण तडीस न्यायचा. आपण हा किल्ला प्रचंडगड किंवा आपण हा तोरणा किल्ला जिंकलाय, आता इथून थांबायचं नाही, आता इथून आपल्याला पुढे गेलं पाहिजे. हा घोडजीन, आणि घोडजीन टोकाचं त्याचं एक आणखीन एक वैशिष्ट्य सांगायला, घोडजीन त्याचं जे नाव आहे ते घोडाच्या वर जे बसण्यासाठी एक ठराविक जीन असते ना, बसायसाठी जे असते का नाही, त्याला जीन म्हणतात. मग ते घोडजीनचं जे टोक आहे ना त्याच्यासारखा त्याचा आकार होता, म्हणून त्याला घोडजीन असं म्हणतात. पुढे आल्यानंतर जर आपण बघितलं तर विशाळकोटचा बुरुज, विशाळकोटचा बुरुज हा आता तिथं अस्तित्वात नाही, परंतु ह्या बुरुजाला खरोखर म्हणजे तुम्हाला जसं मी सांगितलं, ह्या जर कोण दोन आत्मा जर तो हा असला गुप्त दरवाजा, तरी एक जर दोन हात बाहू म्हणलं तर हा जंजिरा बुरुज आणि ह्या विशाळकोट म्हणजे झुंजार बुरुज आणि विशाळगड बुरुज हे दोन त्यांचे भाऊ झाले ह्या किल्ल्याचे, तोरणा किल्ल्याचे. ह्या बुरुजामुळे सुद्धा पूर्ण कोकण पट्टीकडे, म्हणजे इकडं ह्या साईडला म्हणलं तर रायगड आणि लिंगाणा, पूर्ण ह्या किल्ल्याकडे जाण्यास सुद्धा मार्ग ह्या बाजूनच होता. आणि तो पूर्ण कोकण पट्टीवरून येणारा म्हणजे गनिम किंवा कुठल्याही हालचाली, बारीक बारीक हालचालींवर सुद्धा देखरेख ठेवण्यासाठी ह्या विशाळकूट बुरुजाचा अप्रतिमपणे आणि भरपूर लांबपर्यंत ह्या संरक्षण करण्याचं जर खरं दायित्व कुणाचं असेल तर या विशाळकूट बुरुजाचा आणि त्या झुंजार बुरुजाचं. यांनी ह्या किल्ल्यांच्या, ह्या दोन बुरुजांच्या मुळे खऱ्या अर्थानं हा किल्ला शाबूत होता. आणि शिवाजी महाराजांचं जे स्वप्न होतं किंवा शिवाजी महाराजांचं जे जिजाऊ मातांच्या ज्या योजना होत्या पुढच्या, की बाबा त्यांच्या मुलाला धरून की बाबा माझ्या मुलांना स्वराज्यासाठी किंवा माता भगिनींचा आबरू राखून जे रामराज्य आणावं, त्या रामराज्यासाठी जर कुणी खऱ्या अर्थानं साथ दिली असली आणि सुरुवात केली असली तर ह्या तोरणा किल्ल्यानं.
एकच किल्ला राहिला. देवी संध्याकाळी. होय होय. हो, लागणार तेवढा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज के जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के जय.